Welcome to Shital's recipe. सध्या नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. घराघरामध्ये घटस्थापना झालेली आहे. घरातील देवीसाठी रोज आपण नैवेद्य बनवतो. आज आपण असाच एक नैवेद्याचा प्रकार आणि सर्वांना बनवता येईल असा सोपा पदार्थ, तो म्हणजे उपवासाचा गोडाचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं एका पॅनमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. इथं मी वाटीचं प्रमाण दाखवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला करणं अगदी सोपं होऊन जाईल. त्यानंतर त्याच वाटीच्या साह्यानं एक वाटी भगरपीठ घेतलेलं आहे. भगरपीठ तुम्हाला रेडीमेडही मिळू शकतं किंवा आता सध्या नवरात्रामध्ये आपण भगर दळून आणतो म्हणजे भाकरी बनवण्यासाठी, तेही पीठ वापरलं तरी हरकत नाही. त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि व्यवस्थित हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. पिठाबरोबर ती ड्रायफ्रूट्सही छान ह्या तुपावर परतले जातात आणि अगदी त्याची टेस्ट छान लागते. आता हे पीठ आहे ते किती परतायचं तर याचा रंग बदलेपर्यंत म्हणजे अगदी छान तांबूस रंगावरती येईपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान हे भाजून घ्यायचं आहे. याला खमंगपणा येतो आणि याची चव अगदी मस्त लागते. त्यानंतरनं त्याच वाटीच्या साह्यानं आपण अर्धी वाटी यामध्ये साखर टाकून घेतलेले आहे. साखर टाकल्यानंतर अगदी अर्धा मिनिट हे परतून घेतलं आणि साईडच्या गॅसवरती त्याच वाटीच्या साह्यानं 2 वाट्या पाणी मी उकळत ठेवलं होतं. ते अशा पद्धतीने आपल्याला उकळतं पाणी यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. याच्या गुटळ्या होता कामा नयेत, अगदी व्यवस्थित पटकन हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपला मऊसूद असा उपवासाचा शिरा तयार होतो. शिरा तयार झाला की यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची, व्यवस्थित मिक्स करायची. आपला नैवेद्य तयार झालेला आहे. कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.